सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सिन्नर तालुक्यातील रामनगर येथील राहणारे रवींद्र त्र्यंबक भडंकर यांची धनश्री रवींद्र भडंकर वय 4, आयुष रवींद्र भडंकर वय 5 ही दोन मुले घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या 5 ते 6 फूट खोल असलेल्या पाण्याच्या तलावात पडल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. काल दिनांक 1 मे रोजी दुपारी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या गावात एकच समाजाची लोक राहत असल्याने गावातील एका कुटुंबातील घरातील लग्न असल्याकारणाने संपूर्ण गावच बाहेरगावी लग्नाला गेलेला होता, तर काही थोडेफार लोक गावात होती. त्या मुलांची आई घरीच होती. ही मुलं खेळता खेळता पाण्यात पडली हे कोणाच्याही लक्षात आले नाही. बाहेरगावाहून जेव्हा लोक गावात आले तेव्हा त्या पाण्याच्या छोट्याशा तलावाजवळ लहान मुलांचा आरडाओरड काय चाललाय म्हणून बघितले असता ही दोन चिमुकली मुले पाण्यावर तरंगत असलेली आढळून आली. यानंतर गावातीलच भाऊराव मंडले, सोमनाथ मंडले यांनी त्यांना पाण्याच्या बाहेर काढले व ग्रामस्थांनी जवळच मनेगाव येथील खाजगी दवाखान्यात त्यांना हलवले असता डॉक्टरांनी तपासणी करत त्यांना मृत घोषित केले. पोलीस पाटील सविता गोफणे यांनी सिन्नर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिली. सिन्नर पोलीस स्टेशनचे police Deepak Rathod, police Sachin Lamge, police Naik Hemant Tambade, Dhanaji Jadhav यांनी घटनास्थळाला भेट देत पाहणी केली. मृतदेह सिन्नर ग्रामीण रुग्णालयात येथे पाठवण्यात आले. तेथे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. शोकाकुल वातावरणात रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आला. पुढील तपास सिन्नरचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पुढील तपास करतायत. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.